वाजवले. आम्ही दोन दिवसात आम्हाला पाणी जर नाही मिळालं, आता इथे आम्ही जाळ केलेला आहे, याच्यात आम्ही जीव देऊ. आता दोन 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 दोनशे रुपयावर आम्ही मजुरी करतो, दोनशे रुपयाचं जर पाणी विकत घ्यायला लागेल आम्हाला तर जगून काय फायदा आहे? ग्रामपंचायत मधून आम्हाला पाणी भेटत नाही, घरकुल भेटत नाही, दुसरं काय नाही. हे ग्रामपंचायत असून नसून काय फायदा आहे आमचा? या गावाला काहीच मिळत नाही. आता हे आता हे जर असं सुरू असले तर हे लोक कसे काम करणार, कसे जगणार? याच्यामुळे आम्हाला पाणी जर दोन दिवसात मिळालं नाही तर आम्ही मुख्यमंत्री, उप मुख उपमंत्री याला या, याला जबाबदार रा- राहू. अन दुसरं दुसरं तर काय, सगळे शेती गीती विकून कुठे जा, गावी दुसऱ्या गावी जायला बी नको. आता काय खाणार लेकरं बाळ आम्ही?
ताई, ग्रामपंचायतचे कर्मचारी काय म्हणतात?
ग्रामपंचायतचे कर्मचारी काय म्हणणार आहे? तर येतच नाही पाहायला गावात काय चालू आहे काय नाही, ते विचारच करत नाही. या गावाचा काहीच भेटत नाही इथं, को- कोणी पाहत नाही, काय नाही. लेकराची शाळा कशी सुरू आहे काय आहे, कोणाला विचारच का करायला नको या गावाचा. पाणी दोन दिवसात भेटायलाच पाहिजे आम्हाला. काय करणार आहे आम्ही मजूर?
बरं, दोन दिवसात पाणी नाही भेटलं तर तुम्ही आत्मदहनाचा इशारा दिला शासनाला.
हो.
महिन्यापासून पाणी नाही आमच्या गावाला, विकत घेऊन पिणं लागायला पाणी आमच्या गावामध्ये. विकास ग्रामपंचायत आहे का, सरपंच उपसरपंच कुठे झोपले का हे? आतापर्यंत
उन्हाळा जाऊ द्या, पण पावसाळ्यामध्ये
पाण्याची सुविधा लावा लवकर म्हणा त्याला. भेटू ना
कुठं विकत बी नाही देऊन राहिले.
थोडं फुल भरलेलं तरी पाणी नाही.
सरपंच तीन दिवसात दोनशे तीनशे लिटर पाणी चाललंय, दीडशे दीडशे रुपये कुठून आणायचे?
मामा, तुम्हाला पाणी विकत घ्यायला पैसे
पाणी विकत घेऊन पियालो आम्ही.
तीन दिवसात दीडशे रुपये लागाले
एका दिवसाचे. पंधरा रुपये कॅन घ्यायला आले.
अं, ग्रामसेवक भेटला का तुम्हाला?
कधीच नाही, इथं नाही, ग्रामसेवकचं तोंडच नाही,
कसं आहे ते काय
किल्ल्या गावाला ग्रामसेवक कोण आहे
माहित बी नाही कोणाला.
कोण पण उचलत नाही ते ग्रामसेवक.
सरपंच पण दिसत नाही आम्हाला, ग्रामसेवक लांबचा राहील.
करा बाय माणसं ते.
पाणी द्या हो, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी लाव, पाणी लाव.
कमी तर म्हाताऱ्या माणसाला तर पाणी पाहिजे ना.
हे बायाला सांगा.
अरे पाणी लाव रे, पाणी लाव. लोई हात देऊन लो. लो हात देऊन.
चालू.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.